मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करत आहे. पेन्शन धारकांसाठी खुश खबर, नवीन वर्षात नवीन नियम लागू, आले समोर नवीन अपडेट, सरकारी आदेश जारी. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सरकारने पेन्शन धारकासाठी जारी नवीन नियम केले असून अटी आणि आदेश जाणून सविस्तर माहिती, त्या संदर्भात सविस्तर माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, पेन्शन खातेदारासाठी लेटेस्ट खुशखबर. पेन्शन खातेदारासाठी सरकारने खातेदार पेन्शन खातेदाराच्या समस्येच्या संदर्भात नवीन नियम लागू केले असून नवीन पेन्शन धारकांसाठी पाच नियम आहेत. चला तर पाहूया या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजेच ई पी एफ ओ ने आपल्या करोडो सदस्यांसाठी एक मोठी बातमी दिली आहे. ई पी एफ ओ ने आपल्या ग्राहकांसाठी अनेक नवीन सुविधा सुरू करण्याची तयारी केली आहे. या नवीन नियमाचा आणि बदलाचा पी एफ खातेदारांवर मोठा फायदा होणार आहे. हे नियम जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पी एफ खातेदारांना लागू होण्याची अपेक्षा आहे. पी एफ खात्याशी संबंधित नवीन नियम असून हे नवीन नियम पाच निर्धारित केले आहेत. जे पाच नियम निर्धारित केले आहेत त्याचे स्पष्टीकरण पाहूया. नियम क्रमांक एक, ए टी एम मधून पैसे काढण्याची सुविधा. ई पी एफ ओ खातेदारांना ही मोठी घोषणा केली आहे. आता त्यांचे सदस्य त्यांच्या भविष्य निर्वाह निधीतून थेट ए टी एम मधून पैसे काढू शकतील. ही सुविधा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कार्यान्वित करण्याची अपेक्षा आहे. यासाठी पी एफ खातेदारांसाठी, पी एफ खाते काढणाऱ्यांसाठी पी एफ खातेदार विशेष ए टी एम पी एफ खाते कार्ड दिले जाणार आहे आणि या कार्डद्वारे सभासदांना ए टी एम वापरून थेट त्यांच्या खात्यातून पैसे काढू शकणार आहे किंवा काढू शकतात. ए टी एम मधून पैसे काढण्याची प्रक्रिया सुलभ आणि अति जलद होईल. त्याचबरोबर खातेदारांचा वेळ सुद्धा वाचेल. हे पैसे गरजेनुसार कधीही काढता येणार आहे. आवश्यकतेनुसार आवश्यक तेवढेच पैसे काढता येणार आहेत. नियम क्रमांक दोन अत्यंत महत्वाचा आहे, कर्मचाऱ्यांच्या योगदान मर्यादा बदल. सध्या कर्मचाऱ्यांचा ई पी एफ खात्यातून दरमहा त्यांच्या मूळ वेतनाच्या बारा टक्के योगदान देतात. मात्र सरकार या मर्यादा बदलण्याचा विचार करत आहेत. नवीन नियमानुसार कर्मचारी पगारांचे बारा टक्के पेक्षा जास्त पी एफ खात्यामध्ये योगदान त्यांच्या इच्छेनुसार देऊ शकतात आणि या योजनेचा मुख्य फायदा म्हणजे निवृत्तीनंतर मोठा निधी कर्मचाऱ्यांना मिळेल. सदस्यांच्या गुंतवणुकीचे नवीन चांगले पर्याय उपलब्ध होतील, सरकार प्राप्त करून देईल, ज्यामध्ये पेन्शन मध्ये वाढही होईल आणि ते पर्याय असेच असतील की पेन्शनचे पेन्शन वाढावे यासाठी. नियम क्रमांक तीन, ई पी एफ ओ ची I T प्रणाली अपग्रेड करण्यात आली आहे. ई पी एफ ओ आपल्या I T पायाभूत सुविधेमध्ये सुधारणा करत आहे. यामुळे पी एफ खाते दावेदार आणि पी एफ लाभार्थी यांना किमान मानवी हस्तक्षेपासह त्यांच्या ठेवी काढण्याची व त्यांना संधी मिळेल. जून दोन हजार पंचवीस पर्यंत ही प्रक्रिया पूर्ण प्रक्रिया पूर्ण होईल अशी अपेक्षित आहे. त्यामुळे जलद गती सर्व प्रकरणाचा निपटारा होणार असून पारदर्शकता येईल आणि कर्मचाऱ्यांची फसवणूक प्रकरणात घट होईल. नियम क्रमांक चार, इक्विटीमध्ये गुंतवणूक करण्याची सुविधा. नियम क्रमांक चार नुसार ई पी एफ ओ ने आपल्या सदस्यांना इक्विटीमध्ये गुंतवणूक करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्याचा विचार करत आहे. यामुळे खातेदारांना त्यांच्या निधीचे चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन करण्याची संधी व कर्मचाऱ्यांना प्राप्त होईल. या संदर्भामध्ये कर्मचाऱ्यांना पुढील प्रमाणे लाभ प्राप्त होईल. उच्च परतावा क्षमता मिळेल, पोर्टफोलिओ विविधीकरण होईल, दीर्घकाळात चांगली वाढ होईल. पाच, पेन्शन काढण्याची सुलभता. ई पी एफ ओ ने पेन्शन धारकांसाठी फार मोठा बदल केला आहे. पेन्शन धारकांना त्यांची पेन्शनची रक्कम देशातील कोणत्याही बँकेतून काढू शकतील आणि त्यासाठी त्यांना कोणतेही अतिरिक्त पडताळणीची आवश्यकता भासणार नाही. नियम क्रमांक पाचवाचा मुख्य फायदा म्हणजे पेन्शन काढण्याची सुविधा, वेळेची बचत आणि कोणत्याही बँकेतून पैसे काढण्याचे स्वातंत्र्य हे अत्यंत महत्त्व आहे. आणि मग ई पी एफ ओच्या ह्या नवीन पाच नियमांचा परिणाम जाणून घेऊया. या नवीन नियमानुसार पी एफ खातेदारावर व्यापक स्वरूपात प्राप्त होईल आणि निवृत्ती नियोजन सुधारेल. नियमानुसार पी एफ खातेदारांना त्यांच्या निधीचे अधिक चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करण्याची संधी प्राप्त होईल आणि उच्च योगदानाची सुविधा आणि इक्विटी गुंतवणूक पर्याय त्यांच्या भविष्यात अधिक संपत्ती जमा करण्याची क्षमता येईल. ई पी एफ ओ ने नवीन दोन हजार पंचवीस ची तयारी कशी करावी? तर नवीन लाभार्थ्यांनी लाभ घेण्यासाठी पी एफ खातेदारांनी आपली स्वतःचे काही पावले उचलावी. पी एफ खाते अपडेट करा. खातेदारांना पी एफ खाते योग्य माहितीसह अपडेट असल्याची खात्री करून घ्या. U P N number Aadhaar link करा. त्यामुळे universal account number U P N Aadhaar लिंकशी link करा. ऑनलाईनची सेवा वापरा. ई पी एफ ओच्या ऑनलाईन सेवेशी परिचित व्हा. स्टेटमेंट नियम नियमितपणे तपासा. तुमचे खाते नियमित तपासा आणि कोणतीही विसंगती किंवा तक्रार आढळल्यास तक्रार करा. आर्थिक बोजा योजना बनवा. नवीन नियमानुसार तुमची आर्थिक योजना आणि अपडेट चांगल्या प्रकारे राहील. करिता पेन्शन धारकांसाठी आणि पी एफ खातेदारांसाठी ही योजना सरकारने जारी केली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. Thank you very much, lot of thanks.